नमस्कार मित्रांनो, मानवी स्वभाव आणि भावनांचे अथांग विश्व किती गूढ आणि तितकेच रोमांचक आहे ना? कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीच्या इतके जवळ असतो की आपल्याला वाटते आपल्याला त्यांच्याबद्दल सर्व काही माहीत आहे, पण प्रत्यक्षात त्यांच्या मनात भावनांचा एक असा महासागर उसळत असतो ज्याचा आपल्याला साधा पत्ताही लागत नाही. विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत त्या आपल्या तीव्र भावना शब्दात व्यक्त करण्यापेक्षा त्यांच्या देहबोलीतून, त्यांच्या नजरेतून आणि त्यांच्या ऊर्जेतून व्यक्त करण्यावर जास्त विश्वास ठेवतात. तुम्ही कधी कोणाच्या सोबत असताना असे अनुभवले आहे का? तिथे एक विलक्षण शांतता आहे, पण तरीही त्या शांततेत एक प्रकारची ओढ, एक प्रकारची इंटेन्स केमिस्ट्री जाणवतीये. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो केवळ साध्या आकर्षणाबद्दल नाही, तर त्या व्याकुळतेबद्दल आहे जिला आपण मनातून आसुसणे म्हणतो. ही अशी अवस्था असते जिथे समोरची व्यक्ती तुमच्यासाठी मनातून इतकी तीव्र ओढ अनुभवत असते की तिचे वागणे, तिचे बोलणे आणि तिचे पाहणे सर्व काही बदलून जाते. ही भावना इतकी प्रबळ असते की ती कितीही लपवली तरी ती कोणत्या ना कोणत्या रूपात बाहेर येतेच. पण ही ओढ ओळखायची कशी? कारण ही भावना कधीही मोठ्याने ओरडून सांगितली जात नाही. ती अत्यंत छुप्या, सूक्ष्म पण तरीही अत्यंत प्रभावी पद्धतीने तुमच्यासमोर मांडली जाते. जर तुम्ही या खुणा ओळखण्यात चुकलात तर कदाचित तुम्ही आयुष्यातील एका सर्वात उत्कट आणि सुंदर नात्याची सुरुवात गमावून बसाल. म्हणूनच आज आपण मानवी मानसशास्त्राच्या अशा 7 खोलवरच्या आणि तीव्र संकेतांबद्दल सविस्तर बोलणार आहोत, जे तुम्हाला खात्रीने सांगतील की एखादी स्त्री तुमच्यासाठी मनातून खरंच आसुसलेली आहे का. हा प्रवास आज खूप समतोल असणार आहे, कारण यात आपण केवळ मैत्रीच्या गप्पांचा नाही तर त्या पलीकडे असलेल्या आत्मिक आणि शारीरिक ओढीचा शोध घेणार आहोत. चला तर मग या गूढ आणि सुंदर भावनांचा उलगडा करूया आणि समजून घेऊया की एखादे मन दुसऱ्या मनासाठी नक्की कसे व्याकुळ होते. पहिली आणि सर्वात महत्त्वाची खूण जी आपल्याला सर्वात आधी जाणवते ती म्हणजे तिचे तुमच्या शारीरिक जवळकीसाठी केलेले जाणीवपूर्वक प्रयत्न. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यासाठी मनातून आसुसलेली असते तेव्हा तिला तुमच्यापासून दूर राहणे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या असह्य होऊ लागते. ती केवळ तुमच्याशी बोलत नाही तर ती अशी संधी शोधते जिथे ती शक्य तितक्या तुमच्या जवळ येऊ शकेल. तुम्ही एखाद्या ग्रुपमध्ये किंवा मित्रांच्या घोळक्यात बसलेले असाल तर तुमच्या लक्षात येईल की ती नेहमी अशी जागा निवडते जी तुमच्या अगदी शेजारी असेल. गर्दीतून चालताना ती तुमच्या अंगाला लागून चालेल किंवा उभे राहताना तुमच्या आणि तिच्यामध्ये काही इंचाचेही अंतर ठेवणार नाही. ही शारीरिक जवळीक तिला एक प्रकारचे मानसिक समाधान आणि विलक्षण उबदारपणा देते. तिला तुमच्या शरीराची ऊर्जा, तुमची वाईब अनुभवायची असते. जेव्हा ती तुमच्या इतक्या जवळ येते की तुम्हाला तिचा श्वास किंवा तिच्या अंगाचा मंद सुगंध सहज जाणवू लागतो, तेव्हा समजून जा की ही केवळ मैत्री नाही, ही तिची तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या वैयक्तिक जागेत पूर्णपणे प्रवेश करण्याची एक तीव्र सुप्त इच्छा आहे. तिला तुमच्या अस्तित्वाचा पूर्ण अनुभव घ्यायचा असतो आणि म्हणूनच ही सीमा ओलांडून तुमच्या जवळ येते. ही जवळीक वाढवण्याची तिची धडपड, तिची ती व्याकुळता सांगते की ती तुमच्यासाठी मनातून किती आसुसलेली आहे.
तिला त्या क्षणी जगाशी काहीही देणं घेणं नसतं, तिला फक्त तुमच्या सहवासाची ती ऊब हवी असते. या शारीरिक जवळकीनंतर जो दुसरा अत्यंत मोठा आणि स्पष्ट संकेत मिळतो तो म्हणजे तिच्या नजरेचा एक विशेष खेळ, विशेषतः तिचे तुमच्या ओठांकडे टक लावून पाहणे. तुम्ही जेव्हा तिच्याशी काहीतरी गंभीर किंवा मजेशीर विषयावर बोलत असता तेव्हा तुमचे लक्ष कदाचित शब्दांकडे असते, पण तिचे पूर्ण लक्ष तुमच्या डोळ्यांवर स्थिर नसते. बोलता बोलता तिची नजर वारंवार तुमच्या डोळ्यांवरून खाली सरकते आणि तुमच्या ओठांवर काही क्षणांसाठी स्थिरावते. हे लक्षण अतिशय तीव्र आणि मानसिकदृष्ट्या सिद्ध झालेले आहे. मानसशास्त्रानुसार जेव्हा आपण कोणाबद्दल तीव्र शारीरिक आणि मानसिक ओढ अनुभवतो तेव्हा आपली नजर नकळतपणे समोरच्या व्यक्तीच्या ओठांकडे वळते. हे सुचवते की तिच्या मनात केवळ संवाद सुरू नाही, तर त्या पलीकडचे अधिक उत्कट विचार सुरू आहेत. ती तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या ओठांच्या हालचालींकडे अधिक आकर्षित झालेली असते. कधीकधी ती तुमच्या ओठांकडे बघताना स्वतःचे ओठही खूप चावेल किंवा स्वतःच्या ओठांवरून जीभ फिरवेल. ही कृती अत्यंत नैसर्गिक आणि उत्स्फूर्त असते, जी सांगते की ती त्या क्षणी तुम्हाला स्पर्श करण्याची किंवा तुमच्या अधिक जवळ येण्याची कल्पना करत आहे. ही नजर चोरून पाहणे नसते, तर ती एक प्रकारची मूक मागणी असते, जी तिच्या मनातील आसुसलेपण आणि तुमच्याबद्दलची ओढ स्पष्टपणे व्यक्त करते. ही नजर तुम्हाला अस्वस्थ करू शकते, पण ती अस्वस्थता तुम्हाला तिच्या अधिक प्रेमात पाडणारी असते. नजर आणि जवळीक जेव्हा एकत्र येतात तेव्हा तिसरा संकेत अत्यंत प्रकर्षाने समोर येतो आणि तो म्हणजे ॲक्सिडेंटल स्पर्शांचे वाढलेले प्रमाण. हे स्पर्श वरवर पाहता अपघाती वाटले तरी ते प्रत्यक्षात अत्यंत जाणीवपूर्वक आणि भावनांनी भरलेले असतात. हसताना तुमच्या हाताला पकडणे, बोलताना तुमच्या खांद्याला स्पर्श करणे किंवा तुमच्या शर्टवरची न दिसणारी धूळ झटकण्याच्या बहाण्याने तुमच्या जवळ येऊन तुम्हाला स्पर्श करणे, या सर्व गोष्टी तिच्या मनातील ओढीचा एक भाग आहेत. पण इथे सर्वात महत्त्वाचा फरक हा आहे की हा स्पर्श केवळ एका सेकंदाचा किंवा घाईत केलेला नसतो, तर तो तुमच्या शरीरावर काही क्षण जास्त काळ रेंगाळतो. तिला तुमच्या त्वचेचा स्पर्श, तुमची ऊब अनुभवायची असते. जेव्हा ती तुमचा हात धरते किंवा तुमच्या हाताला तिचा हात लागतो तेव्हा तिला त्यातून एक प्रकारचे विलक्षण समाधान मिळते. हे लिंगरिंग टच सांगत असतात की तिला तुमच्या सहवासात किती सुरक्षित, कम्फर्टेबल आणि उबदार वाटते. तिला तुमच्यापासून स्वतःचा हात किंवा शरीर बाजूला घ्यावंसं वाटत नाही. हा स्पर्श म्हणजे तिच्या मनाची ती व्याकुळता आहे जी शब्दात व्यक्त होऊ शकत नाही, म्हणून ती स्पर्शाच्या भाषेचा आधार घेते. हे छोटे छोटे स्पर्श एक मोठी कथा सांगत असतात जी फक्त तुम्हालाच वाचता यायला हवी. मित्रांनो, हे तीन संकेत तर फक्त एका मोठ्या वादळापूर्वीची शांतता आहेत, पण खऱ्या अर्थाने ती तुमच्यासाठी किती व्याकुळ झाली आहे हे तेव्हाच समजतं जेव्हा ती संवादाची अशी एक सीमा ओलांडते जिथे शब्दांची किंमत कमी होते आणि भावना अधिक प्रभावी ठरतात. आता जे पुढचे चार संकेत मी तुम्हाला सांगणार आहे ते इतके तीव्र आणि वैयक्तिक आहेत की ते समजल्यानंतर तुम्हाला तिच्या मनातील त्या सुप्त ओढीबद्दल कोणतीही शंका उरणार नाही. विशेषतः सहावा आणि सातवा संकेत तर तुमच्या नात्याची दिशाच बदलून टाकू शकतो, त्यामुळे एकही क्षण मिस करू नका.
चौथा संकेत म्हणजे तिच्या आवाजातील मादकता आणि तुमच्याशी खाजगी संवाद साधण्याची प्रबळ वृत्ती. जेव्हा ती इतरांशी बोलते तेव्हा तिचा आवाज सामान्य, व्यावहारिक असतो, पण तुमच्याशी बोलताना तो आवाज अचानक मऊ होतो, त्याचा पिच थोडा खोल होतो आणि तो अधिक हळूवार होतो. ती तुमच्याशी बोलताना तुमच्या अधिक जवळ येईल आणि जणू काही कानात कुजबुजल्यासारखी बोलेल. मग ते बोलणं कितीही साधं असो, तिला हवं असतं की तिचे शब्द फक्त तुमच्यापर्यंत पोहोचावेत. तिच्या बोलण्यात एक प्रकारची ओढ, एक प्रकारचे लाड आणि तीव्र केमिस्ट्री असते. ती तुमच्याशी बोलताना अशा प्रकारचे विनोद किंवा अशी वाक्य वापरू लागेल ज्याचे दोन अर्थ निघू शकतात. हा फ्लर्टिंगचा एक असा टप्पा असतो जिथे ती तुम्हाला सुचवत असते की तिला तुमच्याबद्दल काय वाटते. ती तुमच्या आयुष्यातील छोट्या गोष्टींबद्दल विचारेल, तुमच्या लुकवर वारंवार प्रेमाने टिप्पणी करेल. तिच्या आवाजातील हा बदल आणि हे खाजगी बोलणे ही तिच्या मनातील त्या वादळाची शांत पण प्रभावी साथ असते, जी तुमच्या प्रतिसादाची, तुमच्या ओढीची वाट पाहत असते. या सर्व शारीरिक आणि संवादाच्या खुणांनंतर तिला एक गोष्ट प्रकर्षाने हवी असते आणि ती म्हणजे पाचवा संकेत, एकटेपणाची संधी शोधणे. तिला आता मोठ्या ग्रुपमध्ये, मित्रांच्या गर्दीत किंवा लोकांच्या गराड्यात राहण्यात अजिबात रस नसतो. तिला मनातून जाणवू लागतं की गर्दीत ती तुमच्या मनासारखं वागू शकत नाहीये किंवा तिच्या तीव्र भावना पूर्णपणे व्यक्त करू शकत नाहीये. म्हणूनच ती जाणीवपूर्वक असे प्रसंग किंवा अशा परिस्थिती निर्माण करते जिथे तुम्ही दोघेच असाल. ती म्हणेल, खूप गोंधळ आहे ना रे इथे, आपण थोडा वेळ बाहेर शांत ठिकाणी चालत जाऊया का, किंवा सगळे गेल्यावर आपण थोडा वेळ बसून बोलूयात का? तिला तुम्ही पूर्णपणे स्वतःसाठी हवे असता, जिथे तिसरं कोणीही नसतं. या एकांतात तिला तुमच्याशी अधिक जवळून, अधिक मोकळेपणाने संवाद साधता येतो आणि तिच्या भावनांना वाट करून देता येते. हा एकांत शोधण्याची तिची ही व्याकुळता ही तिच्या प्रेमाची, तिच्या आकर्षणाची आणि तिच्या ओढीची सर्वात मोठी कबुली असते. तिला हवं असतं की त्या शांत क्षणी जगात फक्त तुम्ही दोघंच असावेत, जिथे कोणत्याही जगाच्या दबावाशिवाय, लोकांच्या नजरेशिवाय ती तुमच्या अधिक जवळ येऊ शकेल आणि तुमच्या सहवासाचा आनंद घेऊ शकेल. सहावा संकेत जो तुम्हाला अधिक सूक्ष्मपणे पण स्पष्टपणे दिसेल तो म्हणजे तिचे स्वतःच्या शरीराकडे तुमचे लक्ष वेधणे. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यासाठी मनातून आसुसलेली असते तेव्हा ती तिच्या देहबोलीचा वापर करून तुमचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करते. हे मानवी मानसशास्त्राचे एक अतिशय जुने आणि नैसर्गिक सूत्र आहे. तुमच्यासमोर असताना ती वारंवार स्वतःचे केस एका बाजूला करेल, जेणेकरून तिची मान उघडी पडेल आणि तुमचे लक्ष तिथे जाईल. ती तिच्या गळ्यातील दागिन्यांशी किंवा साखळीशी खेळत राहील, तिच्या ओठांवरून वारंवार बोट फिरवेल किंवा ओठ चावेल. बसताना तिची बसण्याची पद्धत अशी असेल ज्यामुळे ती अधिक आकर्षक दिसेल. हे सर्व ती कदाचित जाणीवपूर्वक करत नसेल, पण तिचे शरीर तुमच्यासाठी प्रतिसाद देत असते, कारण तिला तुमच्या नजरेत स्वतःबद्दलचं ते विशेष कौतुक आणि ओढ पाहायची असते तिचं शरीर तुम्हाला मूकपणे सांगत असतं की मी तुझ्यासाठी आहे आणि मला तुझं लक्ष, तुझं प्रेम हवं आहे. जेव्हा ती स्वतःच्या शरीराकडे अशा प्रकारे तुमचं लक्ष वेधते, तेव्हा ती सुप्तपणे तुम्हाला तिच्या जवळ येण्यासाठी आणि तिच्याकडे आकर्षित होण्यासाठी एक प्रकारचे निमंत्रणच देत असते. आणि शेवटचा पण सर्वात प्रभावशाली संकेत म्हणजे तीव्र नजरेचा खेळ. हा खेळ फक्त साध्या डोळ्यात पाहण्यापुरता मर्यादित नसतो, तो त्या पलीकडचा असतो. ती तुमच्याकडे अशा नजरेने पाहते की जणू तिला तुम्हाला खूप काही सांगायचे आहे, पण शब्द अपुरे पडत आहेत. जेव्हा तुमची नजर तिच्या नजरेला भिडते, तेव्हा ती लाजून नजर चोरत नाही, तर एक गूढ, अर्थपूर्ण आणि हलकं स्मित हास्य देऊन तिथेच थांबते. तिच्या नजरेत एक प्रकारची मागणी असते, एक प्रकारची व्याकुळता आणि ओढ असते. तुम्ही जर नीट पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की तुमच्याकडे पाहताना तिच्या डोळ्यांच्या बाहुल्या थोड्या मोठ्या झालेल्या असतात. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी केवळ तीव्र आकर्षण आणि ओढ असल्यावरच शरीरात घडते. तिची ही नजर तुम्हाला क्षणभर अस्वस्थ करू शकते, तुम्हाला विचार करायला लावू शकते, पण ती अस्वस्थता तुम्हाला तिच्याकडे अधिक वेगाने खेचून घेते. हे सर्व 7 संकेत जेव्हा एकत्र येतात तेव्हा समजून जा की ती स्त्री तुमच्यासाठी फक्त साध्या प्रेमानेच नाही, तर एका अनामिक, तीव्र आणि मनातून आलेल्या ओढीने व्याकुळ झाली आहे. मित्रांनो, नातं कोणतंही असो, त्यातील सर्वात सुंदर आणि पवित्र भाग हा शब्दांशिवाय व्यक्त होणाऱ्या या तीव्र भावनांचा असतो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील त्या खास व्यक्तीमध्ये 7 संकेत दिसत असतील तर समजा की तुम्ही जगातील सर्वात नशीबवान व्यक्तींपैकी एक आहात. कारण आजच्या या धावपळीच्या आणि कृत्रिम जगात कुणाच्या तरी मनामध्ये आपल्यासाठी अशी तीव्र व्याकुळता, अशी ओढ निर्माण होणं ही खूप दुर्मिळ आणि मोठी गोष्ट आहे. पण हे नेहमी लक्षात ठेवा, हे संकेत ओळखणं ही फक्त या प्रवासाची पहिली पायरी असते. त्या पुढचा जो प्रवास आहे तो अत्यंत जबाबदारीचा, आदराचा, विश्वासाचा आणि खऱ्या प्रेमाचा असायला हवा. जेव्हा तुम्हाला मनातून जाणवेल की ती तुमच्यासाठी आसुसलेली आहे, तेव्हा तिला तोच सन्मान, तीच सुरक्षितता आणि तीच माया द्या ज्याची ती मनापासून हकदार आहे. नाती ही एखाद्या फुलासारखी नाजूक असतात, त्यांना आदराच्या आणि प्रेमाच्या पाण्याने हळुवारपणे जपलं तरच ती आपल्या आयुष्यात कायमचा सुगंध भरतात. तुमच्या आयुष्यातही अशी एखादी व्यक्ती असेल तर हे संकेत नक्की तपासा आणि आपल्या नात्याला केवळ आकर्षणाच्या नाही तर आत्मिक ओढीच्या एका नवीन उंचीवर नेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.